नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला थंडीसाठी मस्त असे डिंकाचे लाडू करून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक छोटी वाटी भरून तीळ घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच वाटीने एक छोटी वाटी भरून गोळंबी घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी भरून मी इथे खसखस घेतलेली आहे, 2 चमचे आहे आणि अर्धी वाटी मी इथे अक्रोड घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे मनुके घेतलेले आहे आणि एक इथे ही थोडीशी मोठी वाटी आहे, त्या मोठ्या वाटीने मी इथे डिंक घेतलेला आहे, अर्धी वाटी बघू शकता तुम्ही. आणि त्यापेक्षा थोड्या मोठ्या वाटीने मी अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे आणि त्याच मोठ्या वाटीने मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहे आणि एक मोठी वाटी भरून मी इथे मखाने घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे हे खोबरं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे तुम्ही खोबरं हवं तितकं वापरू शकता. आणि एक मोठं बाऊल भरून मी इथे खारीक घेतलेले आहे. ह्या खारीक वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो आहे आणि खोबरं सुद्धा मी इथे अर्धा किलो किसून घेतलेलं आहे. ह्या खारीक आता इथे आपण यामधल्या बिया काढून सोलून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला यासाठी गूळ लागणार आहे. मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. असा मी मस्त असा मऊ गूळ घेतलेला आहे, म्हणजे त्या गुळाचे लाडू सुद्धा छान होतात. सेंद्रिय गूळ आहे हा. तुम्ही इथे तुमच्या आवडीचा कोणताही गूळ वापरू शकता. त्यानंतर इथे आता आपल्याला तूप लागणार आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला तूप लागणार आहे लाडू करण्यासाठी. इथे मी म्हशीचं अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. यामधलं आपल्याला जसं जसं तूप लागेल तसं तसं आपण यामधलं तूप वापरून घेणार आहोत. त्यानंतर इथे आता आपल्याला ह्या खारीकीच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहे आणि खारीकीचे 2 तुकडे असे करून घ्यायचे आहे. म्हणजेच मी इथे खारीक फोडून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी सर्वात आधी खारीक फोडून घेतलेली आहे. तुम्ही जर ह्या अख्ख्या खारीक एका कॉटनच्या पिशवीमध्ये टाकून त्या अशा जड वस्तूने फोडल्या तर 2 तुकडे आरामात होतात.
त्यानंतर आपल्याला इथे सर्वात आधी एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी यामध्ये एक आपण डिंकाचा खडा यामध्ये टाकून बघणार आहोत, म्हणजेच आपलं तूप व्यवस्थित गरम झालं आहे का, तर त्यासाठी आपण इथे सर्वात आधी अर्धा डिंक मी आधी यामध्ये घालून घेणार आहे आणि मस्त असं आपल्याला डिंक हलक्याशा गुलाबी रंगावरती तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, डिंक आपला मस्त असा तळून झालेला आहे. आता मी हा डिंक बाजूला काढून घेणार आहे एका डिशमध्ये. परत राहिलेला डिंक सुद्धा याच तुपामध्ये घालून मी मस्त असा तळून घेणार आहे. इथे आपण थोडीशी मोठी कढई घेतली किंवा जास्त तूप टाकलं तर एकाच बॅचमध्ये आपण सर्व डिंक तळून घेऊ शकतो. इथे मी अर्धा अर्धा तळून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा डिंक आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला आता सर्व बदाम मस्त असे तळून घ्यायचे आहे. मी इथे हलकेसे बदाम तळून घेणार आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत फक्त आपल्याला हे बदाम तळून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क रंग अजिबात करायचा नाही, नाहीतर असे करपल्यासारखे होतात. बघू शकता तुम्ही, इथे माझे बदाम सुद्धा तळून झालेले आहे. एका डिशमध्ये आपण हे बदाम काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आता आपल्याला काजू टाकून घ्यायचे आहे. काजू सुद्धा आपल्याला हलकेसे फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, हलकासा रंग बदलेपर्यंत. इथे माझे काजू सुद्धा छान असे तळून झालेले आहे, हलकासा रंग बदललेला आहे. बाजूला मी हे काजू काढून घेणार आहे त्याच डिशमध्ये. अशाच पद्धतीने आपल्याला इथे अक्रोड सुद्धा छान असे तेल तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. फक्त एका मिनिटासाठी हे अक्रोड मी या तुपामध्ये छान असे फ्राय करून घेतलेले आहे. नंतर त्याच तुपामध्ये आपण गोडंबी सुद्धा अशी एका मिनिटासाठी फ्राय करून घेणार आहोत. तूप आपलं इथे आता छान असं गरम झालेलं आहे. गोडंबी लगेच अशी जळायला लागते म्हणून लगेच काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्याच तुपामध्ये इथे मी मनुके घालून घेणार आहे आणि मनुके सुद्धा एका मिनिटासाठीच परतून घेणार आहे. मनुके सुद्धा इथे आता आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. इथे मी आता दुसरी कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी मखाने घालून घेणार आहे. मखाने फक्त आपल्याला असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. यामध्ये मी 1 चमचा तूप घालून छान असे मखाने 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर मस्त असे खमंग होईपर्यंत आपल्याला हे मखाने परतून घ्यायचे आहे.
इथे आता आपल्याला एक मखाना असा बोटाने दाबून बघायचा आहे. अजून याला मी 2 मिनिटं परत परतून घेणार आहे. इथे माझे मखाने छान असे फ्राय झालेले आहे. आता हे सुद्धा मी बाजूला काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आता या कढईमध्ये खोबरं सुद्धा छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे. इथे मी मस्त लो टू मीडियम गॅसवर खमंग खोबरं भाजून घेणार आहे. अर्ध अर्ध मी यामधलं खोबरं छान असं भाजून घेणार आहे. यामध्ये मी 1 चमचा भरून तूप घालून घेणार आहे. तुपामुळे आपलं खोबरं छान असं मस्त खमंग भाजल्या जाते आणि सुगंध सुद्धा छान असा येते खोबऱ्याचा, चवीला सुद्धा अप्रतिम लागते. बघू शकता तुम्ही, इतपत रंग येईपर्यंत मी खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता मी हे खोबरं बाजूला काढून घेणार आहे. यापेक्षा जास्त आपल्याला खोबरं अजिबात भाजायचं नाही, नाहीतर कडवट असं लागते. नंतर आता आपल्याला त्याच कढईमध्ये तीळ घालून घ्यायचे आहे आणि खसखस घालून हलकेसे फक्त मी इथं 1 मिनिट हे परतून घेणार आहे. इथे आता आपले तीळ आणि खसखस सुद्धा छान असे भाजून झालेले आहे. ते सुद्धा आता आपल्याला एका डिशमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहे. नंतर मी 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता खारीक घालून घ्यायचे आहे आणि खारीक मस्त अशा तुपावरती 5 ते 6 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर छान अशा परतून घ्यायच्या आहे. म्हणजेच आपली खारीक पूड लगेच छान अशी बनून तयार होते. तुम्ही जर खारीक पूड अशा पद्धतीने तुपामध्ये भाजून जर तयार करून ठेवली तर 2 ते 3 महिने आरामात टिकते. बघू शकता तुम्ही, इथे माझी खारीक सुद्धा छान अशी परतून झालेली आहे, बाजूला काढून ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपण जे खोबरं परतून घेतलेलं होतं ते छान असं थंड झालेलं आहे.
हे खोबरं आपण मिक्सरमध्ये न काढता अशाच पद्धतीने हाताने चुरगळून घेणार आहोत. अगदी मस्त खमंग आणि कुरकुरीत असं हे खोबरं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी हातानेच असं छान असं बारीक होत आहे. त्यानंतर इथे जे आपण सगळा सुका मेवा जो तळून घेतलेला होता तो आपल्याला एकाच भांड्यामध्ये टाकून सगळा असा मिक्सरला छान वाटून घ्यायचा आहे. इथे आता आपल्याला मिक्सर चालू बंद करत मात्र हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकसारखं फिरवलं तर या सर्वाला तेल सुटू शकतो आणि असा घट्ट गोळा बनतो. म्हणून आपल्याला मिक्सर चालू बंद करतच आपल्याला हे सर्व फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. बघू शकता तुम्ही, इथे माझं सर्व मस्त असं सुकामेवा फिरवून झालेला आहे. अगदी ड्राय असा पावडर सारखा बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हलकसं जाडसर आवडत असेल तर तुम्ही हलकसं असं जाडसर ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला मनुके घालून घ्यायचे आहे. आपण जे खोबरं हाताने चुरगळून घेतलं होतं त्यामध्येच आपल्याला सुक्या मेवाची पावडर घालून घ्यायची आहे आणि मनुके घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपला इथे डिंक सुद्धा मस्त असा तळून तयार झालेला होता, तो आता यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि इथे मी मॅशरच्या साहाय्याने तो डिंक सर्व मॅश करून घेणार आहे. तुम्हाला जर मिक्सरला फिरवायचं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता. इथे मी मॅशरने छान असा हा डिंक मॅश करून घेणार आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये काढायचा असेल तर मिक्सरमध्ये सुद्धा एक दोन वेळा फिरवलं की लगेच हा असा बारीक होऊन जातो. इथे माझा डिंक छान असा मॅश करून झालेला आहे. थोडासा जरी राहिला तरी तो छान लागतो लाडूमध्ये. इथे आता आपले मखाने जे आपण फ्राय करून घेतलेले होते ते मी छान थंड करून घेतलेले आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी हलकीशी अशी जाडसर पावडर करून घेतलेली आहे. ते आता या परातीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. इथे आता आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण खारीक फ्राय करून घेतलेली होती ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी खारीक पावडर करून घ्यायची आहे. खारीक आपली थंड झाली की मस्त असं आपलं पावडर बनवून तयार होते. बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे मी सर्व खारकीचं पावडर बनवून तयार करून घेणार आहे. आता हे पावडर सुद्धा आपल्याला या साहित्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी आता सर्व खारीक पावडर अशाच प्रकारे बनवून घेणार आहे आणि या मिश्रणामध्ये सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, इथे माझी सर्व खारीक पावडर बनवून तयार झालेली आहे. इथे आता आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण तीळ आणि खसखस जे भाजून घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला लाडूसाठी गूळ विरघळून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण हे सर्व बाजूलाच ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे सर्वात आधी एक कढई गॅसवर गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचा भरून तूप घालून घ्यायचं आहे आणि कट करून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला छान असा विरघळून घ्यायचा आहे लो टू मीडियम गॅसवर. यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब न वापरता अशाच प्रकारे आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. इथे मी आता थंड होईपर्यंत छान असं मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर हाताने मिक्स करणार आहे. इथे आता आपलं मिश्रण छान असं हलकसं कोमट झालेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोड्याशा भोपळ्याच्या बिया घालून घेणार आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा जायफळ पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. माझ्यामुळे तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्ही नक्की घाला, छान अशी चव येते. त्यानंतर इथे आपल्याला वाटीने लाडू बांधायचे आहे. तुम्हाला जर एकटे असले लाडू बांधायचा कंटाळा आला तर तुम्ही अशा पद्धतीने लाडू बांधू शकता. छान असं वाटीमध्ये आपल्याला दाबून घ्यायचं आहे, छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्यानंतर एका अशा डिशवर ती वाटी उलटी मारायची आहे, म्हणजे लाडू असा अलगद बाहेर येतो.
अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. इथे मी आता हाताने लाडू बांधणार आहे. इथे मी सर्व अशा प्रकारे मध्यम आकाराचे लाडू बांधून तयार करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपले लाडू वळल्या जात आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर मिश्रण हलकंसं ड्राय वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एक पळी असं तूप गरम करून टाकू शकता किंवा थोडासा गूळ सुद्धा टाकू शकता, पण जास्त गुळाने सुद्धा गोड होतात, त्यामुळे एक पळी तूप गरम करायचं आणि त्यानंतर या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपले हे लाडू वळल्या जात आहे, बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे मी इथे सर्व लाडू बनवून तयार करून घेणार आहे. इथे मी अशा प्रकारे मध्यम आकाराचे लाडू करून घेणार आहे. तुम्ही इथे हव्या त्या आकाराचे लाडू बनवून तयार करून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, इथे माझे सर्व लाडू मस्त असे बनवून तयार झालेले आहे. दिसायला सुद्धा छान दिसत आहे, चवीला तितके अप्रतिम लागतात हे लाडू. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.